नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवीसाठी National Means Merit cum Scholarship म्हणजेच राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक योजना ही अत्यंत महत्त्वाची परीक्षा आठवीसाठी आहे. अनेक विद्यार्थ्यांना यामध्ये यापूर्वी स्कॉलरशिप मिळालेली आहे, शिष्यवृत्ती भेटलेली आहे आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे बारावीपर्यंत मिळणाऱ्या शिष्यवृत्तीवर शिक्षण पूर्ण होणार आहे त्याचं. आणि याशिवाय नामांकन आहेच. शिष्यवृत्ती परीक्षेला बसलेला विद्यार्थी, सिलेक्ट झालेला विद्यार्थी या ठिकाणी वीस नोव्हेंबर दोन हजार सोळा साली झालेली परीक्षा शालेय क्षमता कसोटी गणित विभाग महत्त्वाचा विभाग आहे. गणित विभाग गुण विद्यार्थ्यांना कमी पडतात, त्यामुळे सराव करण्यात यावा. पाहूया, काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत. प्रश्न आहे एक्सचा एन वजा वायचा एन या बहुपदीला एक्स वर्ग वजा वाय वर्गने भागल्यास एन या कोणत्या किमतीसाठी निशेष भाग जाईल? आता इथं एक्स वर्ग वजा वाय वर्गनं भागायचं आहे, म्हणजे एक्सचा वर्ग दोन, इथं वायचा वर्ग दोन, समसंख्या आहे. इथंसुद्धा एक्सचा एन आणि वायचा एन हे एन समसंख्याच दोनच्या पटीतले पाहिजेत, हवे असणार आहेत. त्यामुळं नक्की अगदी एन ही समसंख्याच असायला पाहिजे. ओके, एक्सचा चौथा वायचा चौथा, एक्सचा सहावा वायचा सहावा अशा पद्धतीनं एन ही समसंख्या असल्याशिवाय त्याच बहुपदीला एक्स वर्ग वजा वाय वर्गनं भाग जाणार नाही. निशेष भाग जाण्यासाठी एन ही समच असणं गरजेचं आहे. अचूक पर्याय नंबर एक. दोन नैसर्गिक संख्येमधील फरक बहात्तर आहे, त्यापैकी मोठ्या संख्येला लहान संख्येने भागले तर भागाकार पाच येतो, तर ती लहान संख्या कोणती हे पर्याय आहेत. मोठी संख्या आपण एक्स मानू, वाय संख्या लहान मानू. दोन संख्यामधील फरक बहात्तर आहे आणि मोठ्या संख्येला लहान संख्येनं भागल्यानंतर भागाकार पाच येतो. या ठिकाणी हे भागिले वाय येते, पाचला गुणिले गेल्यानंतर एक्स बरोबर पाच वाय, एक्सची किंमत पाच वाय इथं लिहायची, पाच वाय वजा वाय बरोबर बहात्तर, पाच वायमधनं वाय गेले चार वाय बरोबर बहात्तर, वाय बरोबर अठरा चौक बहात्तर, बहात्तरला चार भागून अठरा आले आणि वाय आपण ही लहान संख्या मांडलेली होती म्हणून अचूक पर्याय नंबर दोन. ओके, पुढचा प्रश्न आहे ए अधिक बी पहिल्या कंसात गुणिले दुसऱ्या कंसात ए वजा बी गुणिले तिसऱ्या कंसात ए वर्ग अधिक बी वर्ग बरोबर किती, हे पर्याय आहेत. पहा या ठिकाणी ए अधिक बी पहिल्या कंसात दुसऱ्या कंसात ए वजा बी हे कोणाचे अवयव आहेत, तर ए वर्ग वजा बी वर्गाचे अवयव आहेत. म्हणजे या दोघांचा गुणाकार ए वर्ग वजा बी वर्ग त्याचे अवयवच आहेत ए अधिक बी पहिल्या कंसात दुसऱ्या कंसात ए वजा बी आणि हा तिसरा कंस आहे ए वर्ग अधिक बी वर्ग, मग हे कोणाचे अवयव आहेत?
तर एचा चौथा वजा बीचा चौथा, कारण एचा चौथा वजा बीचा चौथा म्हणजेच पहिल्या कंसात ए वर्ग वजा बी वर्ग त्यांच्या वर्गांची बेरीज, दुसऱ्या कंसात त्यांच्या वर्गांची बेरीज, पहिल्या कंसात वर्गांची वजाबाकी. अशा पद्धतीनं अचूक पर्याय एचा चौथा वजा बीचा चौथा नंबर तीन. ओके. त्यानंतर एका चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनांची मापे एक्स अधिक दहा आणि एक्स अधिक वीस आहेत, तर त्या कोनांच्या मापामधील फरक किती? हे पर्याय आहेत. चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनांची मापं एक्स अधिक दहा आणि एक्स अधिक वीस आहेत. चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक असतात, अगदी बरोबर. म्हणजे सम्मुख कोनांची बेरीज एकशे ऐंशी दाखवायची, एक्स अधिक दहा आणि एक्स अधिक वीस बरोबर एकशे ऐंशी बेरीज. ओके. एक्स अधिक एक्स दोन एक्स, वीस आणि दहा तीस बरोबर एकशे ऐंशी, दोन एक्स बरोबर हे वीस आणि दहा तीस पलीकडे गेले, एकशे ऐंशी वजा तीस, दोन एक्स बरोबर एकशे पन्नास, एक्स बरोबर दोन पलीकडे जाऊन एकशे पन्नासला भागिले पंच्याहत्तर, पंच्याहत्तर एक्सची किंमत पंच्याहत्तर म्हणजे पहिला सम्मुख कोनामध सम्मुख कोनामध्ये दोन कोन आहेत, त्यामध्ये पहिला एक्स अधिक दहा म्हणजे पंच्याहत्तर अधिक दहा पंच्याऐंशी आणि दुसरा एक्स अधिक वीस म्हणजे पंच्याहत्तर अधिक वीस पंच्याण्णव, पंच्याहत्तर अधिक वीस पंच्याण्णव आणि दोघांमधला फरक पंच्याण्णव वजा पंच्याऐंशी फरक दहा असणार आहे आहे त्यामुळे अचूक पर्याय नंबर तीन. ओके. पुढचा प्रश्न आहे बत्तीसचा एक्स गुणिले बत्तीसचा वाय बरोबर दोन, तर एक्स अधिक वायची किंमत किती? या ठिकाणी हे पर्याय आहेत. बत्तीस एक्स गुणिले बत्तीस वाय, बत्तीसचा एक्स गुणिले बत्तीसचा वाय बरोबर दोन. आपल्याला एक्स अधिक वायची किंमत काढायची आहे. हा बत्तीस म्हणजे दोनचा पाचवा घात आणि त्याचा एक्स गुणिले हा पण बत्तीस म्हणजे दोनचा पाचवा घात त्याचा वाय बरोबर दोन. या ठिकाणी घाताचा घात घातांचा गुणाकार पाच गुणिले एक्स पाच एक्स गुणिले पाच गुणिले वाय पाच वाय बरोबर दोनचा शून्य, दोनचा सो सॉरी दोनचा एक म्हणजे दोन, दोनचा एक म्हणजे दोन. समान पाया गुणाकार घातांकांची बेरीज पाच एक्स अधिक पाच वाय घातांकांची बेरीज बरोबर दोनचा एक, दोनचा इथलं पाच सामायिक निघाला तर एक्स अधिक वाय राहिले बरोबर पलीकडे दोनचा एक. ओके.
दोनचा इथं दोन पाय आहे, इथं दोन पाय आहे, किमतीमध्ये समानता आहे, त्यामुळं त्यांचे घात समान दाखवायचे. पाच कंसात एक्स अधिक वाय बरोबर एक आणि एक्स अधिक वाय बरोबर हा पाच गुणिले पलीकडे जाऊन एक छेद पाच, म्हणजे एक्स अधिक वायची किंमत एक छेद पाच आलेली आहे. अचूक आपण सोडवलेला आहे, त्यामुळे अचूक पर्याय नंबर चार. ओके. पुढचा प्रश्न, जीवा पी क्यू ही वर्तुळ केंद्र ओ पासून, जीवा पी क्यू ही वर्तुळ केंद्र, इथं आकृती काढलेली आहे, प्रश्नपत्रिकेतली मूळची आकृती नव्हे, आपण काढलेल्या माहितीनुसार पी क्यू ही जीवा पी क्यू ही वर्तुळ केंद्रापासून डी अंतरावर आहे. जर वर्तुळाची त्रिज्या आर असल्यास तर पी क्यू या जीवेची लांबी काढा. पहा इथं सोडवलेलं आहे. आपल्याला माहिती आहे वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो, त्यामुळं पी क्यू या जीवेवर ओ आर हा टाकलेला लंब आहे, त्या लंबाची लांबी डी आहे, वर्तुळाची त्रिज्या आर हा कर्ण आहे. त्यामुळे पायथागोरसच्या प्रमेयानुसार, कारण हा काटकोन त्रिकोण आहे ओ आर पी, पायथागोरसच्या प्रमेयानुसार या ठिकाणी आर वर्ग बरोबर इथं पी आर वर्ग अधिक डी वर्ग, आपल्याला पी आर वर्ग प्रथम काढायचे आणि त्याची दुप्पट करून पी क्यू काढायची, पी क्यू लांबी म्हणजे पी आर वर्ग बरोबर कर्णाच्या वर्गातनं हे अंतर डी वर्ग वजा केलेलं आहे. ओके, आर वर्ग वजा डी वर्ग म्हणजे पी आर वर्ग, आणि म्हणून पी आर वर्गाचं वर्गमूळ पी आर, आर वर्ग वजा डी वर्गाचं वर्गमूळ वर्गमुळात आर वर्ग वजा डी वर्ग, आणि या ठिकाणी हा जो पी आर आहे त्याच्या दुप्पट पी क्यू आहे, म्हणून पी क्यू बरोबर याची दुप्पट पी आरची दुप्पट दोन पी आर, पी क्यू म्हणजेच दोन पी आर, दोन म्हणजेच पी आर म्हणजेच वर्गमुळात आर वर्ग वजा डी वर्ग त्याची दुप्पट. ओके, अचूक पर्याय नंबर तीन आहे. ओके, अशा पद्धतीनं अठ्ठ्याण्णवा प्रश्न आहे, एकपदीबाबत खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? या ठिकाणी शून्य या एकपदीची कोटी ठरवता येत नाही, हे विधान सत्य आहे. शून्योत्तर स्थिरपदीची कोटी शून्य असते, हेही विधान सत्य आहे. आठ वाय ही एकपदी आहे, कारण त्यांच्यामध्ये गुणाकार ही केवळ एकच क्रिया आहे. एकच पद असलेल्या बहुपदीला एकपदी म्हणतात, हे विधान असत्य आहे. या ठिकाणी आठ वाय, जरी आठ आणि वाय इथं दोन पद आहेत, एक्स वाय झेड तीन पद आहेत, तरी पण एक पद आहे, कारण गुणाकार ही केवळ एकच क्रिया आहे, म्हणून एकच पद असलेल्या बहुपदीला एकपदी म्हणतात, हे विधान असत्य आहे. संपतरावाने, पुढचा प्रश्न आहे, संपतरावाने त्यांचे घर दलालामार्फत विकले, घराची किंमत साडेचार लाख चार लाख पन्नास हजार ठरली आणि दलाली शेकडा दोन द्यावी लागली, तर घर विकून त्यांना किती रुपये मिळाले? या ठिकाणी चार लाख पन्नास हजारवरील दोन टक्क्यानं दलाली काढायची, चार लाख पन्नास हजार गुणिले दोन टक्के दलाली, ह्या दोन शून्य गेल्या, पंचेचाळीस या ठिकाणी गुणिले दोन पंचेचाळीस दोन्ही नव्वद आणि या दोन शून्य नऊ हजार. नऊ हजार रुपये दलाली द्यावे लागले. म्हणजे घर केवढ्याला पडलं? चार लाख पन्नास हजारमधून नऊ हजार दलाली वजा केली. नऊ हजार दलाली वजा शून्य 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 दहामधून नऊ गेला एक, पाचमधून एक गेला चार आणि हे चाराशे चार, चार लाख एक्केचाळीस हजार रुपयाला घर पडलं. या ठिकाणी अचूक पर्याय या ठिकाणी दुसरा आहे चार लाख एक्केचाळीस हजार. ओके, सोपं आहे. त्यानंतर पुढला प्रश्न आहे, रेख ए बीवर रेख ए बीवर बिंदू पी असा आहे की ज्यामुळं रेख ए बीचे दोन भाग होतात. ए पी बरोबर सात पॉईंट पाच आणि पी बी बरोबर बारा पॉईंट पाच. तर रेख ए बीला पी हा बिंदू कोणत्या प्रमाणात विभागतो? पाहूया पी हा बिंदू कोणत्या प्रमाणात विभागतो. या ठिकाणी ए पी सात पॉईंट पाच आहे, हे सात पॉईंट पाच आहे, ओके, आणि पी बी बारा पॉईंट पाच आहे. यांचं गुणोत्तर घ्यायचं सात पॉईंट पाच छेद बारा पॉईंट पाच. दशांश चिन्ह गेले दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी पंच्याहत्तर भागिले एकशे पंचवीस, पंचवीस टक्का पंच्याहत्तर आणि पंचवीस पाच सव्वाशे, तीन छेद पाच, तीनास पाच, अचूक पर्याय नंबर एक. अशा पद्धतीनं सर्व प्रश्न स्पर्धा परीक्षेला सुद्धा विचारले जातात, विचारले जाऊ शकतात. आणि एन एम एसचीच प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे तीही मोठी स्पर्धा परीक्षा आहे, आर्थिक मदत करणारी आहे. त्यामुळे या प्रश्नांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. हा व्हिडिओ जरूर लाईक करा, आपल्या सर्व मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट देऊन प्रोत्साहन द्या. धन्यवाद.